दादा, तुम्ही निवडून आल्यापासून खूप व्यस्त असता, 24 तास लोकांसाठी वेळ देता. पुण्यात विघ्नहर कारखान्याची निवडणूक आहे, तुमच्या काही गुप्त बैठका सुरू असल्याची चर्चा होते. विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आणि काय भूमिका असेल?
लवकरच मी चारही असलेल्या माझ्या दिशेने जे काही लोक काम करतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, त्या सगळ्या विभागवाईज लोकांची एक बैठक मी शेतकऱ्यांची बोलवणार आहे. माझ्या असं कानावर आलं की हल्ली लोक 2-2, 3-3, 4-4 महिने झाले वेटिंगला की त्यांचा ऊसच तुटत नाहीये आणि ही गंभीर बाब आहे. एवढ्या मोठ्या स्पर्धेच्या युगामध्ये जर शेजारचे जर तालुके आपले ऊस घेऊन जात असतील आणि आपलं लक्ष नसेल, ते बाब गंभीर आहे. हा कारखाना लोकांनी त्यावेळेला हजार हजार रुपये, 2-2 हजार रुपये गोळा करून सर्वात जास्त पैसे पिंपळमंडीकरांनी दिले आमच्या त्या काळात. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जर शेतकऱ्यांचा कारखाना आणि नावाजलेला कारखाना, सगळ्यात जुना कारखाना आणि जर वेळेत ऊस तुटत नसेल तर हा मोठा गंभीर विषय आहे. सर्व शेतकऱ्यांशी मी चर्चा करेल, माहिती पण घेईल. आता ही सगळी माझ्याकडे ऐकीव बातमी आहे, लोक मला चर्चा करतात तो कळतंय. मी हिवाळी अधिवेशनानंतर आता तालुक्यात आलोय, 4-5 दिवस फिरतोय, परंतु बाकीच्या अपघाताने खूप त्रस्त आहे. हा जो माळशेज पासून तर नगरचा जो मोठा महामार्ग आहे, म्हणजे आपण त्याला राष्ट्रीय महामार्ग म्हणतो, नॅशनल हायवे क्रमांक 61, तिथे आतापर्यंत एक महिन्यामध्ये 9 बळी गेलेत आणि जवळजवळ 40 लोक जखमी झालेत. मग अशाने तर आम्ही सगळी मंडळी आता धास्तावले, सगळे शेतकरी धास्तावलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये मी त्यांना कालपासून काम त्यांचं बंद ठेवलेलं आहे. नॅशनल हायवेच्या झोडग्यांशी मी बोललो, हे काम 100% बंद ठेवा आणि ह्या कामाच्या असलेल्या मधून तुम्ही आम्हाला म्हणजे दुभाजक, दुभाजक म्हणजे मधला डिवायडर, तो तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. आणि तो कुठून द्यायला पाहिजे तर मढपासून तर पेमदराच्या शेवटच्या हद्दीपर्यंत द्या, जेणेकरून ह्या अपघाताचं प्रमाण कमी होईल, मृत्यूची संख्या घटेल. फार फार किरकोळ काय झालं तर लोक जखमी होतील, पण मृत्यू तरी थांबेल, म्हणजे बळी थांबतील. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी आता मी थोडंसं 4-5 दिवस त्या सगळ्या अडचणीमध्ये होतो. त्याच्यामध्ये आज दरोड्याची गोष्ट झाली, एक सस्त्या कुटुंबातल्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्याच्यानंतर काल तुम्ही पाहताय की 3 एकाच कुटुंबातले नवरा बायको आणि निलेश कुठे, नवरा बायको आणि मुलगा मुलगी 16 वर्षाची, तिघे जण कालच्या अपघातामध्ये गतप्राण झाले, जागेवर त्यांचा मृत्यू झाला. मी रात्री 2 वाजता त्याही कुटुंबाच्या अंत्यविधीला पिंपरी पेठाच्या स्मशानभूमीमध्ये हजर होतो.
आमच्या पूर्व भागामध्ये मुंबईला एक आत्महत्या झाली एक मोठ्या उद्योजकाची, त्यांची आज सकाळी दशक्रिया पार पडली, तिथे मी गेलो होतो. तर असं चित्रविचित्र वातावरण हल्ली मनाला न पटणार आता मी पाहतोय. तर माझी तर सगळेपर्यंत तालुक्यातल्या सगळ्या जनतेला एवढं आव्हान पाहिलं की तुम्ही स्वतःला सुरक्षित करा, रस्त्यावर येताना मेहरबानी करून फोन कोणी उचलू नका आणि नजर जोपर्यंत आपले रस्त्यावर आहे तोपर्यंत आपण सुरक्षित आहोत. ज्या दिवशी तुम्ही उजव्या साईडला डाव्या साईडला बघायचा प्रयत्न कराल त्यावेळेला ह्या वेगवान गाड्या तुमच्या हातातून निघून एकतर तुम्ही स्वतः जाल किंवा समोरच्याला घेऊन जाल, अशी परिस्थिती गंभीर दिवसेंदिवस होत चाललेली आहे. छोट्या मोठ्या अडचणीमुळे माणूस आता आत्महत्येच्या दिशेने प्रवास करतोय. काल सुद्धा मी रात्री 2 वाजेपर्यंत नारायणगावला होतो. एक पती पत्नी शेळके म्हणून त्यांनी पाटामध्ये उडी मारली. साहेब, हे काय वातावरण चालले आले तालुक्यामध्ये, मी अक्षरशः बेजार झालेलो आहे. अक्षरशः ह्या वातावरणामुळे मला म्हणजे मानसिकता माझी सुद्धा दोलायमान झालेली आहे की ही काय परिस्थिती तालुक्यामध्ये होऊन बसलेली आहे, काय परिस्थितीने आज समाज आपला आता वावरतोय. थोडा संयम, थोडीशी शांतता, थोडं स्वतःला सुद्धा आपण जागृत ठेवून आपण समाजाचे ह्या ठिकाणचे महत्वाचे घटक आहोत, या भारताचे पाईक आहोत. माणूस इतका स्वस्त आणि इतका स्वस्त पद्धतीने आपला जीव कसा काय गमावू शकतो? आत्महत्येचं प्रमाण वाढत चाललंय वेगवेगळ्या कारणांनी. तर माझी तमाम मायबाप जनतेला पहिले आपल्या माध्यमातून विनंती आहे की थोडस स्वतःला आणि खर्च कमी करा, आपले आथरून बघून पाय पसरा. आता माझ्या समोर निवडणुकीमध्ये बलाढ्य पैसा खर्च झाला, पण आम्ही संक्षिप्त पद्धतीने निवडणूक लढलो, तत्वाची, काही मॅग्नेट घेऊन, काही स्वतःच असलेलं मॅनेजमेंट आणि सर्वसामान्य जनतेवर विश्वास ठेवून. त्यामुळे माझ्या लोकांना त्या ठिकाणी जनतेला सांगणं आहे की स्वतःला सावरा, आवरा. दुसरी गोष्ट, आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे विज्ञान कारखान्याच्या बाबतीमध्ये लवकरच एक बैठक पुढच्या आठवड्यामध्ये होईल आणि शेतकऱ्यांशी चर्चा करून नक्की त्यांची काय काय अडचणी आहे त्या अनुषंगाने आम्ही त्यांची चर्चा करून पुढचं धोरण आखू आणि ते धोरण आखत असताना लवकरात लवकरच त्या बाबतीमध्ये काय धोरण असणार आहे या बाबतीचं निवेदन आम्ही तालुक्यासमोर ठेवू.
तर यंदाच्या वर्षी राज्य सरकारच्या धोरणामुळे कारखाने एक महिना लेट झाले, पर्यायाने ऊसाची तोडणी पण लेट झाली.
नाही बघा, असं आहे, बाकीच्या कारखान्यात आता सगळे ऊस घेऊन जात आहेत. आपल्याकडे आपले जे गव्हाण आहे ते अजून रेडी नाही आहे आणि आपल्याकडे यंत्रणा म्हणजे ज्या पद्धतीने राबवायला पाहिजे ते राबवलं गेलेलं नाहीये. त्यामुळे आपल्याकडे शेतीचं आणि शेतकऱ्यांचं आणि ऊसाचं खूप मोठं नुकसान होत चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कारखान्याने कुठेही वेळ न घालवता झटपट तुम्हाला कसा ऊस घेऊन जाता येईल आणि लोकांना या ऊसातून किंवा ऊस जर जास्त वेळ राहिला तुम्हाला माहिती आहे की त्या ऊसाचं वजन सुद्धा कमी होतं किंवा ऊसाला जर तुरे आले तर त्याच्यामधली पोकळता जास्त प्रमाणामध्ये त्याची नैसर्गिक आपत्ती पण आहे, रोगराई आहे.
नैसर्गिक आपत्ती.
त्यामुळे सगळ्यातून माझी विनंती आहे कारखान्याच्या सर्व सन्मान्य चेअरमन पासून तर संचालक मंडळाला की लवकरात लवकर आपण हा ऊस घेऊन जावा, जेणेकरून लोकांचं नुकसान त्या ठिकाणी कमी होईल.
दादा, 2014ला तुम्ही विघ्नहर कारखाना बिनविरोध व्हावा म्हणून पुढाकार घेतला होता. 2025ला तुम्ही विघ्नहरचे काही मुद्दे पुढे मांडतात. सत्यशील शेरकर यांनी विधानसभेची निवडणूक लढवली म्हणून तुमच्या मनामध्ये असं काही काळाबेरा?
बघा, सत्यशीलचा आणि विधानसभेचा तसा काही संबंध नव्हता, नाही आणि नाही राहणार. काय होतं की आपण उगाचच एखादी आपल्या हातातली एवढी मोठी जबाबदारी परिपूर्ण करायची सोडून जर आपण नाही त्या मैदानामध्ये उतरलो तर त्याचं नुकसान शेतकऱ्यांचं होत असतं. त्यांचं काही नुकसान नाही, नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि नुकसान सर्वसामान्य असलेल्या अर्थकारणाचं आहे. त्यामुळे रागरोष असं काही कारण नाही. शेवटी मी त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मी जो तिथं सभासद बनत होतो किंबहुना मी जे आमंत्रित होतो, एक जबाबदार किंवा अनुभवी माणूस म्हणून मी त्यांना घरच्या नात्याने सल्ला दिला होता का तुम्ही ह्या मैदानामध्ये बिलकुल येऊ नका, हे क्षेत्र तुमचं नाही आणि जनतेला ते आवडणार देखील नाही. तुम्ही आता जर तमाम जनतेची मतं घेतली, शेतकऱ्याची मतं घेतली, तर ते असंच म्हणतात की त्यांनी या भानगडीमध्ये पडायला नव्हतं पाहिजे.
दादा, आता तुम्ही जरी अपक्ष निवडून आले असले तरी तुम्ही महायुतीमध्ये आहे. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, भाजप नेते आशाताई बुचके, तुम्ही सगळे महायुती सोबत आहात. तुम्ही जरी अपक्ष निवडून आले असले तरी तुम्ही विद्यमान सरकारला पाठिंबा दिलेला आहे. विघ्नहरच्या निवडणुकीत तुम्ही एकत्र येऊ शकता का?
नाही बघा, आधी तयारी काय आहे, प्रश्न काय आहे, त्या प्रश्नावर उद्याची उत्तरं काय आहेत, किंबहुना भविष्यामध्ये समजा तशी जर समजा आपल्याला जबाबदार घेऊन काम करायचं असेल तर आपल्याला सक्षम माणसं घेऊन जर समजा तिथं निर्णायक पद्धतीने जर आपल्याला त्या ठिकाणी उतरायचं असेल तर आपली त्या सगळ्या गोष्टीवर तयारी काय आहे याचा विचार ज्याने त्याने केला पाहिजे. आता बेनके काय करतात मला माहीत नाही, बुचके काय करतात मला माहीत नाही, पण मी तरी आता ती मतदार यादी वाचतोय आणि निश्चितपणे मला त्याच्यामध्ये जनता काय म्हणते, शेतकरी काय म्हणतात हे लक्षात येईल. आता उद्या फॉर्म भरल्यानंतर कळतील, भविष्यामध्ये निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाला आणि समजा फॉर्म भरून गेले, मग त्याच्यानंतर लक्षात येईल की आपल्याला नक्की काय याचं समीकरण होणार आहे. आज तरी समीकरण सांगणं कठीण आहे, परंतु मात्र प्रत्येक जण या बाबतीमध्ये विचार करतो आणि केलाय पाहिजे, कारण हा कारखाना आपल्या सर्वांचा आहे, हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे.
तुम्ही आणि सत्यशील शेरकर चांगले मित्र राहिलेले आहेत. शेरकरांनी जर दोस्तीचा हात पुढे केला आणि तुम्हाला काही संचालकांच्या जागा देतो, काही तह होऊ शकतो?
बघा, प्रश्न असा आहे की शेरकरांनी आतापर्यंत कारखाना चांगला चालावा यासाठी एकदम शेतकऱ्यांना जपणारी आणि शेतकऱ्यासाठी धावणारी माणसं संचालक मंडळामध्ये घ्यायला पाहिजे होती. त्यांनी सगळी जी मंडळी गोळा केलीत ना, ती सगळी मंडळी त्यांचे एंटरटेनमेंट करणारे, एंटरटेनमेंट म्हणजे काय, करमणूक करणारे, म्हणजे त्यांना त्यांच्याशी गोड बोलून त्यांना खुश करायचं. आणि हे खुश मस्करे संचालक म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी पतन आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा तो अवमान आहे, त्यांच्या कष्टाचा, त्यांच्या घामाचा. अहो, ही सगळी जी पोरं सोरं त्यांनी जमा करून ठेवलं त्याच्याजवळ आसपास, हे लोक हे लोकमतातच नाहीये ना, हे जनतेत ना, हे शेतकऱ्यामध्ये ना, हे कधी घाम काढत एसी मध्ये फिरणारी पोरं, मोठ्या मोठ्या बापाची पोरं यांना त्यांनी आणले आणि संचालक केले. अहो त्यांना काय कळणार उन्हाची 42 टेम्परेचर डिग्रीचा टेम्परेचर कशाला म्हणतात, त्यांना काय माहिती की अति थंडी कशाला म्हणतात, त्यांना काय माहिती की काळोखात उभं राहून पाणी कसं भरायचं असतं. हे सगळे संचालक हा म्हणजे ना सगळा हा जमा केलेला त्यांचा मैत्रीचा एक अड्डा आहे आणि हा मैत्रीचा अड्डा आता जनतेला पसंत नाही. त्यामुळे त्यांनी जे संचालक मंडळ जे गेले 10 वर्षे घेऊन ते फिरतायत त्यांच्यावर मुळे आता शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. आणि म्हणून माझं सांगणं असं आहे की मला काय वाटे देणार किंवा आम्हाला काय समजा एखादे समजा तुम्ही आमचा 7-8 लोक 4-5 लोकांना काय समजा तुम्ही आम्हाला समजा त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही सांगणार की तो डिमांड करणार किंवा तुम्ही आम्हाला एवढी माणसं सुचवा, हा त्यावेळेचा रणनीतीचा भाग काय असेल तो असेल, पण आज तरी सगळं संचालक मंडळ त्यांचं त्यांच्या सहित फेल्युअर आहे असं माझं मत आहे.
आता एक शेवटचा प्रश्न, माफ करा मला प्रश्न तर विचारलाच पाहिजे. 2014ला यांना बिनविरोध करायला तुम्हीच होता, संचालक मंडळ तेव्हाच तेच होतं, आता असं काय झालं तुम्हाला ते वाईट वाटायला लागलं?
बघा, अनुभवानंतर माणसाला कळतं का यांची क्वालिटीज काय, क्वालिटी कधी कळते. समजा एखाद्या उत्तम गृहिणीने स्वयंपाक चांगला बनवला, सुगंध तर खूप चांगला येतोय, पण खाल्ल्यानंतर कळलं की बाबा त्याला टेस्ट आहे की नाही. तशी यांची 10 वर्षाची टेस्ट लोकांना कळलेली आहे की ही मुलं किंवा हे स्वतः विद्यमान चेअरमन त्यांचे सर्व सहकारी हे केवळ कडक लॉन्ड्रीचे कपडे घालणे, चाकाचाक फिरणे, चाकाच्या गाड्यामध्ये वावरणे आणि मोठमोठ्या जगाच्या गप्पा करणे, म्हणजे शेतीतलं ज्ञान त्यांना कमी, शेतीवरच्या बांधावरचं ज्ञान कमी, ऊसाच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी त्यांना कमी. मी गंमत सांगतो त्यांची, एकदा मी आता मध्यंतरी त्यांच्या वार्षिक सभेला गेलो होतो, त्यांना 308 कोटी जे आहेत, 308 कोटी, 308 कोटीला ते 2 वेळेला 30 कोटी बोलले. म्हणजे 308 कोटी जर समजा आपल्याला बोलता येत नसेल, वाचून आकडा कळत नसेल, आपण 30 कोटी बोलत असाल तर केवढी मोठी थट्टा आहे ही.
पूर्वीचे लोक अल्पशिक्षित होते पण गणितामध्ये माहीर होते, हुशार होते त्या आकडेमोडमध्ये. मला टीका नाही करायची, पण आमचं असं म्हणणं आहे, आमच्या विघ्नहरचं नाव कमी करायचा अधिकार कुणालाही नाही.
आणि तुमच्या बोलण्यामध्ये राजकीय वास नसेल, परंतु सत्यशील शेरकरांनी विधानसभेला जर तुम्हाला पाठिंबा दिला असता तर शरददादांची भूमिका काय राहिली असती?
तरी सुद्धा शरद सोनवणेने या पॅनलला सांगितलं असतं की यातले बोगस माणसं कमी करा, जे माणसं जनतेच्या कामाचे नाही, जे संचालक नुसत्या देखल्या देवळा दंडवत करतात आणि जे तुमचं पुढं पुढं करतात, हे पुढं पुढं करणारी मंडळी ना ही संपूर्ण जगभरामध्ये धोकादायक आहे. म्हणजे नुसती राज्यात आहे, देशात आहे असं नाही, जगातली सुद्धा तोंडावर बोलणारी, गोड बोलणारी आणि आपल्या नेत्याला फसवणारी माणसं ही धोकादायक असतात. त्यामुळे मी जरी त्यांनी मला सपोर्ट जरी केला असता तरी मी त्यांना सांगितलं असतं जवळ घेऊन, बाबा ही 1 2 3 4 6 7 8 ही पहिल्यांदा बाजूला काढून टाक, तर कारखाना चालत सांगेल. आणि घ्या ना शेतकऱ्यांची पोरं, BSc agri झालेली पोरं घ्या.
शेरकर शेतकऱ्यांचाच मुलगा आहे सत्यशील शेरकर,
अहो तशी नाही, ही BSc agri झालेलं कोण यातलं?
शिक्षित घ्यायचे.
हा म्हणजे त्याला कळलं पाहिजे शेतीचं नॉलेज. हे जर BSc agri झालेली मुलं तुम्ही का नाही घेत? तुम्ही जे शेतीवर राबता, जे चांगलं असं तुम्ही ठरवा ना, ज्यांनी सगळ्यात जास्त ऊस उत्पादित केलाय तो शेतकऱ्यांचा पोरगा माझा संचालक राहील. का नाही बोलत असं? नाही, का नाही बोलत असं? काय अडचण काय आहे? म्हणजे त्याची तुम्ही किंमत करता, त्याचा ऊस तुम्हाला पाहिजे, त्या ऊसाचा बेनिफिट तुम्हाला पाहिजे, पण तो ऊसावाला पोरगा तुम्हाला संचालक नको. काय चाललंय? म्हणजे तुम्ही फार हुशार आहे, विद्वान आणि आम्ही अडाणी असं म्हणणं का कुणाचं? असं नाहीये. मला असं वाटतं की 100% माझे विचार कालही पोलादी होते, आजही पोलादी, उद्याही पोलादी राहतील, कारण माझं सामर्थ्य ही माझी जनता आहे आणि मी कुणाच्या मांडवाखाली आयुष्याभर कधीच काम केलं नाही. माझा मांडव हा जनतेचा विश्वास आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.